काल दिनांक 9/5/2025 सकाळी 7:30 ते 9च्या दरम्यान उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेतर्फे उपेंद्रनगर नाशिक सिडको शाखेतून स्वच्छता नेबरहुड प्रोजेक्ट स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी नाशिक महानगरपालिकेचे स्वच्छता घंटागाडीचे निरीक्षक श्री रावसाहेब रुपवते, मुकादम अजय खळगे व इतर स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. तसेच उज्जीवन स्मॉल फायनान्सचे बँकेचे branch manager Vaibhav Gharte, area manager Kaushalya Sonje madam, social service प्रेरका हेमलता पांडे मॅडम व बँकेचे सर्व कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. DPA news bureau report, Nashik.
साधा पेपर आहे ना, तो सुद्धा विघटनशील आहे. प्लॅस्टिकचा पेपर हा अविघटनशील आहे. असे दोन प्रकार आहेत, पण मग त्यांना आपल्या लोकांना समजत नाही म्हणून ओला आणि सुका. सुका म्हणजे अविघटनशील, ज्याचं जे कुजत नाही.
आता आहे मी आमचे ठेकेदार आहे, त्यांना सूचना दिलेल्या आहे. घंटा कशा कशा.
त्यांच्या हातात झाडू द्या. अहो, हातात नाही जरा लावलंय, झाडाला लावलंय.